अवैध वाळूची वाहतूक करणारा टिप्पर ट्रक कन्हान पोलिसांच्या ताब्यात, आरोपी पसार, वीस लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. कन्हान पोलिसांची मोठी कारवाई. कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत तारसा रोड येथे वाघधरे वाडी पुलाच्या खाली कन्हान पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणारा दहा चाकी टिप्पर ट्रकला पकडून वीस लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक वीस एप्रिलला दुपारच्या दरम्यान कन्हान पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात सतीश फुटाणे, आशिक कुंभरे, कोमल खैरे, निखिल मिश्रासह आदी पोलीस कर्मचारी परिसरात खाजगी वाहनाने मौजा सिहोरा शिवारात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की दहा चक्का टिप्पर ट्रक क्रमांक एम एच एकोणपन्नास ए टी अठरा सतरा हा नीलज खंडाळा मार्गे नागपूरकडे अवैधरित्या विनापरवाना वाळूची टिप्पर ट्रकमध्ये लोड करून वाहतूक करीत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी तारसा रोड येथे वाघधरे वाडी पुलाच्या खाली नाकाबंदी करून दहा चक्का टिप्पर ट्रक क्रमांक एम एच एकोणपन्नास ए टी अठरा सतरा हा दिसून आल्याने त्यास थांबण्याचा इशारा दिला असता टिप्पर ट्रक हा दूर अंतरावर जाऊन थांबला. पोलिसांनी त्याच्या जवळ जाऊन ट्रक चालकास विचारपूस केली असल्यास रॉयल्टी नसल्याचे सांगून वेळ पाहून ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेला. मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांनी या दहा चक्का टिप्पर ट्रक व सहा ब्रास वाळू असा एकूण वीस लाख रुपये वीस लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सरकारतर्फे फिर्यादी निखिल उदयशंकर मिश्रा यांच्या तक्रारीवरून दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश फुटाणे हे करीत असून आरोपीचा शोध घेत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी कन्हान प्रतिनिधी सौरभ कुंभलकर.